पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट हाती आली असून राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसीबाबत मोठा निर्णय घेतला आहे. योजनेची ई-केवायसी करताना चूक केलेल्या महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता राज्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष पडताळणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत सोशल मीडियावर पोस्ट करत माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे काही लाभार्थी महिलांना मिळणे बंद झाले आहेत. त्यामुळे गेल्या काही महिन्यापासून काही महिलांना महिन्याचे 1500 रुपये मिळणे बंद झालेत. कारण सरकारने लाभार्थी महिलांना ई-केवायसी करण्याची मुदत दिली होती. सरकारने दिलेली मुदत संपली आहे, तरी काहींनी ई-केवायसी करताना चूक केली, त्यामुळे त्या महिलांना लाभ मिळेनासा झाला आहे. काही महिला योजनेचे पैसे मिळत नसल्याने वारंवार बँकेत फेऱ्या मारत आहेत. काही महिलांनी आंदोलनाचा पवित्रा स्वीकारला. या महिलांसाठी राज्य सरकारने मोठं पाऊल उचललं आहे. लाडकी बहीण योजनेतील बोगस नावे यादीतून काढण्यासाठी राज्य सरकारने ई-केवायसी प्रक्रिया बंधनकारक केली होती. सरकारने महिलांना ई-केवायसी करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली होती. काही महिलांनी चुकीच्या पद्धतीने ई-केवायसी केल्याचा दावा आहे, त्यामुळे त्यांना लाडक्या बहिणीच्या योजनेचे लाभ मिळणे बंद झाले आहेत. मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत माहिती देताना स्पष्ट केलं आहे की आर्थिक सक्षमीकरण, आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येते. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थी महिलांना 31 डिसेंबर 2025 रोजीपर्यंत ई-केवायसी करण्याची मुदत देण्यात आली होती. परंतु काही कारणास्तव ई-केवायसी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. यामुळे योजनेच्या निकषानुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्यात. तत्पूर्वी प्रत्यक्ष पडताळणी झाल्यानंतर निकषात बसणाऱ्या महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळण्याचा मार्ग सुकर होण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.